मी देखना तरुण आहे. एक दिवस माझी ओळख एका आंटीसोबत झाली. आंटी दिसायला खूपच सुंदर आणि तरुण होती. मला नंतर समजलं की तिचं लग्न झालं आहे. तिचा नवरा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. एक दिवस आंटीने मला हॉस्पिटलमध्येच. हॅलो मित्रांनो, माझं नाव अमन आहे. मी एका छोट्या गावात राहतो. मी माझ्या आईवडिलांना एकुलता एक आहे. ही घटना घडली तेव्हा मी सोळा वर्षांचा होतो. आता माझं वय अडतीस वर्ष आहे. माझी उंची पाच फूट सात इंच आहे. मला मिशा ठेवायला खूप आवडतात. मी लहान असताना माझ्या वडिलांनी आत्महत्या केली होती, कारण ते एक शेतकरी होते आणि जमिनीच्या कर्जात ते कर्जबाजारी झाले होते. मला माझ्या आईनेच लहानाचं मोठं केलं. लहानपणापासूनच मी धष्टपुष्ट आहे. मी मोठा झाल्यावर आईला शेतीच्या कामात मदत करू लागलो. शेतीत काम करत असल्यामुळे माझी बॉडी जिमपेक्षा सुद्धा आकर्षक बनली होती. माझी पर्सनॅलिटी कोणालाही आकर्षित करत होती. मी बावीस वर्षांचं झाल्यावर आईने माझं लग्न शेजारच्याच गावातल्या एका मुलीसोबत केलं, कारण माझी आई आता म्हातारी झाली होती. तिला घरची आणि शेतीची कामं जमत नव्हती. माझं लग्न चांगल्या पद्धतीने झालं आणि कामिनी माझी बायको बनून माझ्या घरी आली. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी कोणाच्या तरी ओरड्याने मला जाग आली. कामिनी माझ्या अगोदरच उठली होती. मी जसं अंगणात आलो तर अंगणात दहा बारा माणसं उभी होती. त्यातील एक माझ्या आईला म्हणत होता, मला तुझी जमीन हवी आहे, म्हणूनच मी माझ्या नातेवाईकाच्या मुलीचं लग्न तुझ्या मुलाशी केलं आहे. जर तू मला तुझी जमीन दिली नाहीस तर ती तुझ्यावर हुंडाबळी आणि मारपीटची केस करेल. त्यामुळे जमीन माझ्या नावावर कर आणि इथून दुसऱ्या गावात कायमचं निघून जा. मी बघितलं की माझी बायको देखील त्यांना जाऊन मिळाली होती. मी आणि माझी आई आता समजलो होतो की माझं लग्न हे लग्न नसून एक खूप मोठा धोका होता. माझी आई म्हणाली, माझा जीव गेला तरी चालेल, पण मी ही जमीन तुला देणार नाही. मग ते म्हणाले, याचा परिणाम खूप वाईट होईल आणि ते तिथून निघून गेले. त्यांच्यासोबत माझी बायकोही गेली. त्याच रात्री पोलीस आमच्या घरी आले आणि मला हुंडाबळी आणि मारपीटच्या केसमध्ये घेऊन गेले. आमच्याकडे एवढे पैसेही नव्हते की मी स्वतःला सोडवू शकेन. फक्त माझ्याकडे एक जमिनीचा तुकडा होता. त्याच्यामध्येच आम्ही कष्ट करून दोन वेळचं सुखाने खात होतो. ती केस सहा महिने तशीच चालू राहिली होती. माझी आई धीर देत होती, पण एक दिवस असा आला की आमच्याकडे कुठलेच पुरावे नसल्यामुळे आम्हाला ती जमीनही गमवावी लागली. गेल्या सहा महिन्यांपासून माझ्या आईची तब्येत खूपच बिघडली होती आणि मी जेलमधून सुटून येईपर्यंत माझ्या आईने जीव सोडला होता. मला खूपच दुःख होत होतं की माझ्या आईसाठी मी काहीच करू शकलो नाही. आता या जगाच्या गर्दीत माझं जवळचं असं कोणीच राहिलं नव्हतं. आता माझ्याकडे फक्त एक घर होतं. ते घर मी विकलं आणि आलेला सगळा पैसा बँकेमध्ये जमा केला आणि ते गाव सोडून नोकरीसाठी दिल्लीला आलो. तिथे एका फॅक्टरीत मी काम करू लागलो. मी जिथे काम करत होतो तिथे सगळे बिहारी कामगार होते.
माझ्या चांगल्या स्वभावामुळे सगळ्यांची माझ्याशी खूप चांगली मैत्री झाली होती. तिथे एक म्हातारे काका होते. त्यांना या जगात कोणीच नव्हतं, त्यामुळे त्यांचं आणि माझं खूप जमायचं. ते एकटेपणामुळे खूप दारू पित होते. आता मी अठ्ठावीस वर्षांचा झालो होतो, पण माझी अर्धी जवानी मी एकट्यानेच काढली होती. माझंही मन होत होतं की एखादी चांगली मुलगी बघून तिच्यासोबत संसार करू. मला दिल्लीमध्ये येऊन फक्त तीनच महिने झाले होते, त्यामुळे मी इथे फारसा कोणाला ओळखतही नव्हतो. एक दिवस सकाळी सकाळी त्या काकांनी जास्त दारू घेतली होती, त्यामुळे ते कलरच्या गरम पाण्यात पडले. त्यांचं सगळं अंग भाजून निघालं होतं. मी पटकन जाऊन त्यांना तिथून काढलं, पण ते वेदनेने तडफडत होते. मग मी मालकाची वाट न बघता त्यांना रिक्षाने दवाखान्यात घेऊन आलो. तिथे त्यांना इमर्जन्सीमध्ये शिफ्ट केलं आणि मग त्यांचं चेकअप करून त्यांना एका जनरल वार्डमध्ये ठेवण्यात आलं. डॉक्टर म्हणाले की तीन चार दिवसांमध्ये यांना डिस्चार्ज देण्यात येईल. मग मी ही गोष्ट फोन करून माझ्या मालकाला सांगितली. मालक मला म्हणाले की तू काकांसोबतच दवाखान्यात राहा, त्यांना डिस्चार्ज मिळेल तेव्हा तू त्यांना फॅक्टरीमध्ये घेऊन ये. मी काकांना सकाळी आठ वाजता हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो होतो आणि या सगळ्या धावपळीमुळे मला दुपारचा एक कधी वाजला समजलंच नाही. त्यात थंडीचे दिवस होते. आता मला खूप भूक लागली होती. मी काकांना सांगून काहीतरी खाण्यासाठी हॉस्पिटलच्या बाहेर आलो. मी एका गाड्यावर गेलो. तिथे खूप गर्दी होती. त्या गर्दीमध्ये मला एक आंटी दिसली. ती खूप आकर्षक बाई होती, म्हणूनच एवढ्या गर्दीतही माझी नजर तिच्याकडे गेली होती. दुकानदाराला सारखं सारखं अंडा ऑमलेट मागत होती. मी आंटीच्या हातात शंभरची नोट बघितली. ती सारखी सारखी ती नोट पुढे करून दुकानदाराला अंडा ऑमलेट देण्यासाठी सांगत होती. अंडा ऑमलेट घेतल्यानंतर ती सुट्टे पैसे न घेताच निघून गेली. माझं पार्सलही पॅक झालं होतं. मग मी दुकानदाराला म्हणालो, ती आंटी माझ्यासोबतच आहे, तिचे राहिलेले सुट्टे पैसे माझ्याजवळ द्या, मी तिला देईन. मग मी त्या आंटीचे सुट्टे पैसे घेतले आणि धावतच तिच्या मागे गेलो आणि तिच्याजवळ जाऊन म्हणालो, तुम्ही तुमचे सुट्टे पैसे घ्यायला विसरला होतात. ती मला वर खाली निरखून बघू लागली आणि म्हणाली की आजकाल टेन्शनमुळे कशाचंच भान राहत नाही. मग मी तिला पैसे देत म्हणालो, देवावर विश्वास ठेवा, सगळं काही ठीक होईल. माझं बोलणं ऐकून ती निराश होऊन म्हणाली, मला नाही वाटत की आता काही ठीक होईल. तिच्याकडे बघितलं तर तिच्या डोळ्यातलं पाणी तिच्या गोऱ्या लाल लाल गालावर टपकत होतं. तिला रडताना बघून मला, कारण कोणी असं दुःखात असलं तर मला ते बघवत नव्हतं. मग मी तिला म्हणालो, तुम्ही रडू नका प्लीज. आणि माझ्या हातातील पाण्याची बॉटल तिच्या पुढे केली आणि म्हणालो, तुम्ही मला तुमचा प्रॉब्लेम सांगू शकाल का? कारण दुःख सांगण्याने हलकं होतं असं म्हणतात. माझं बोलणं ऐकून ते आणि बाजूलाच असलेल्या एका बाकड्यावर ती जाऊन बसली. मग मीही तिच्या बाजूला जाऊन बसलो आणि तिला विचारलं, तुम्ही इथे हॉस्पिटलमध्ये कशा काय? मग ती मला म्हणाली, माझं नाव निशा आहे. मी खूप लांबून माझ्या नवऱ्याला इथे हॉस्पिटलमध्ये घेऊन आली आहे. खूप दारू पिल्यामुळे माझ्या नवऱ्याच्या दोन्ही किडन्या खराब झाल्या आहेत आणि आता ते लास्ट स्टेजला आहेत. डॉक्टर म्हणाले आहेत की यांचा कधीही जीव जाऊ शकतो. आणि ती थोडा वेळ थांबली आणि म्हणाली, देव करो की त्यांना लवकर मरण येऊ दे.
तिच्या या बोलण्यावरून मी हैराण झालो आणि तिला म्हणालो, तुम्ही असं का बोलत आहात? तर ती अजून रडू लागली आणि म्हणाली, ज्याने त्यांच्या आयुष्य नाही, पूर्ण आयुष्य फक्त दारू पिण्यात घालवलं, ना कधी एक चांगला नवरा बनू शकला, ना कधी चांगला बाप, मग त्यांचा जगून काय उपयोग? मी तिला विचारलं, तुम्हाला किती मुले आहेत? तर तिने सांगितलं, तीन मुली आणि एक मुलगा. मोठी मुलगी आता बारा वर्षांची आहे. मग मी विचारलं, मग तुम्ही घर खर्च कसा काय चालवता? ती म्हणाली, मी आणि माझ्या मुली मिळून आम्ही शिलाईचं काम करतो आणि त्यातूनच आमचा घर खर्च कसाबसा भागवतो. आम्ही बोलतच होतो तोपर्यंत आंटीचा फोन वाजू लागला. तिचा फोन जुन्या जमान्यातला कीपॅडचा होता. त्या फोनला दोऱ्याने बांधलं होतं, म्हणजे तो फोनही तुटला होता. मग तिने फोन स्पीकरवर टाकला आणि बोलू लागली. तिकडून तिची घराची मालकीण बोलत होती. ती सांगत होती की तिला दुसरे भाडेकरू मिळाले आहेत जे वेळेवर भाडे देऊ शकतील. तुम्ही माझं राहिलेलं सगळं भाडं द्या, नाहीतर आजच्या आज खोली खाली करा. मग आंटी तिला म्हणाली की दोन तीन दिवसांचा मला वेळ द्या, माझ्या नवऱ्याला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला की मी काहीतरी करून तुमचं घर भाडं देते. तिच्याकडे बघून मला खूप दुःख होत होतं. मग मी विचार केला की मी तिला काही मदत करू शकलो तर मला पुण्य तरी लागेल. मला तरी या जगात कोणी होतं. मलाही एका कुटुंबाची गरज होती. पहिल्याच नजरेत मला ती आवडली होती आणि आता तर तिचं दुःख ऐकून मला तिच्यावर दया येत होती. माझ्या मनात मात्र आनंदाचे लाडू फुटत होते. आता मी ठरवलं होतं की मी तिला इथून पुढे साथ देईन. माझ्या आणि तिच्या वयात जास्त अंतरही नव्हतं. मी माझ्या विचारात मग्न होतो. तेवढ्यात आंटीचा फोन झाला आणि ती मला म्हणाली, बोलण्या बोलण्यात कसा वेळ निघून गेला कळलंच नाही, आता मला गेलं पाहिजे. आणि ती उठून जाऊ लागली. मीही तिच्या सोबत जाऊ लागलो. मी तिला निरखून बघत होतो. तिची उंची साधारण पाच फूटपेक्षा जास्त होती. रंग गोरा. तिच्या लांब सडक केसांची वेणी तिच्या कमरेपर्यंत आली होती. ती दिसायला हिरोईनपेक्षा सुंदर होती. तिचं गुबगुबीत तारुण्य कोणालाही वेड लावणारं होतं. मी तिला विचारलं, तुमचे पती कोणत्या वार्डमध्ये आहेत? तिने सांगितल्यावर मला खूप आनंद झाला, कारण आमच्या फॅक्टरीमधले काकाही त्याच वार्डमध्ये होते. बोलत बोलत आम्ही वार्डमध्ये पोहोचलो. आंटीच्या नवऱ्याचा बेड काकांच्या बेडपासून चार बेड सोडून होता. मग मी काकांना जेवण दिलं आणि जेवणानंतर औषधही दिलं. आंटीनेही तिच्या नवऱ्याला ऑमलेट खाऊ घातलं आणि मेडिसिन दिली. मेडिसिन घेतल्यानंतर काका आणि आंटीचा नवरा झोपी गेले. मला कळालं की मेडिसिनमध्ये झोपेची गोळी आहे. थंडीचे दिवस असल्यामुळे मला खूप थंडी वाजत होती. मग मी चहा पिण्याचा विचार केला आणि आंटीजवळ जाऊन तिला चहासाठी विचारू लागलो. अगोदर तर ती नाही म्हणाली, पण नंतर विचार करून हो म्हणाली. दवाखान्यातच एक कॅन्टीन होतं. मी त्या कॅन्टीनमधून आमच्या दोघांसाठी चहा आणला आणि आम्ही बाहेरच्या बाकड्यावर बसून चहा पिऊ लागलो. तिने मला विचारलं, आता तुझ्या बाबांची तब्येत कशी आहे? मग मी म्हणालो, ते माझे बाबा नाहीत, ते तर माझ्यासोबत काम करतात.
त्यांच्याही कुटुंबामध्ये दुसरं कोणीच नाही, त्यामुळे मी त्यांना दवाखान्यात घेऊन आलो आहे. मग तिने मला विचारलं, तुझी फॅमिली कुठे आहे, तू कुठून आला आहेस? मग मी तिला सुरुवातीपासून आतापर्यंत सगळं काही हकीकत सांगितली. माझी कहाणी ऐकून ती मला म्हणाली की अमन, तू एक खरंच खूप चांगला माणूस आहेस. तू पहिल्यांदा जेव्हा माझे पैसे मला आणून the less तेव्हाच माझ्या मनात तुझ्याबद्दल इज्जत वाढली होती. मग मी तिला म्हणालो, तुम्ही मला जर संधी दिली तर मी तुमची देखील सेवा करू इच्छितो. तर ती मला म्हणाली, मी काही समजले नाही. मग मी तिला म्हणालो, मी तुमच्या घराचं भाडं देऊ शकतो. मी तुमचं फोनवरचं बोलणं ऐकलं होतं की तुम्ही जर भाडं दिलं नाही तर तुम्हाला घर खाली करावं लागेल. मग आंटी मला म्हणाली, मी तुझ्याकडून पैसे घेऊ शकत नाही, कारण आपली नवीनच ओळख झाली आहे आणि मी तुला ओळखतही नाही. मग मी तुझ्याकडून पैसे कसे घेऊ शकते? मग मी म्हणालो, मी तुला पैसे उधार देत नाही जे तुला मला माघारी द्यावे लागतील. मी तुझी मदत करत आहे. मला मान्य आहे की आपण आता भेटलो आहोत, पण मी तुला आणि तू मला आपल्या जीवनातील सगळी हकीकत सांगितली आहेस, त्यामुळे आपण एकमेकांना खूप ओळखतो. तू माझ्याशी मैत्री करशील? आंटी थोडा वेळ माझ्याकडे बघतच राहिली आणि म्हणाली, मला जर तुझ्याशी मैत्री करण्याची संधी मिळाली तर मी स्वतःलाच नशीबवान समजेन. मग मी म्हणालो, तर मग मैत्रीच्या नात्याने तरी मला मदत करू दे. मी खूप समजावल्यानंतर ती तयार झाली आणि मग मी तिच्या घराचं सगळं भाडं भागवलं. त्या दिवसापासून आंटी माझ्यासोबत मन मोकळेपणाने गप्पा मारू लागली. आम्ही एकाच वार्डमध्ये असल्यामुळे माझं तिच्याकडेच लक्ष असायचं. ती मला अधूनमधून गोड स्माईल देत होती. मी नोटीस केलं होतं की तीन चार दिवस आम्ही दवाखान्यात होतो, पण तेव्हापासून आंटीने तिचे कपडे चेंज केले नव्हते. यावरून मला कळालं की तिच्याकडे बदलण्यासाठी कपडे नव्हते. म्हणून मी मार्केटमध्ये गेलो आणि तिच्यासाठी दोन ड्रेस घेऊन आलो आणि सोबतच तिच्यासाठी एक स्मार्टफोनही घेतला. मी हॉस्पिटलमध्ये पोहोचलो तेव्हा ती दरवाजाकडेच डोळे लावून बसली होती. तिचा चेहरा सांगत होता की ती माझीच वाट बघत आहे. मग मला बघून तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली. मग मी सोबत बोललो आणि आंटीला इशाऱ्यानेच बाहेर बोलवलं. थोड्या वेळाने ती बाहेर आली. मला माहीत होतं की ती सहजासहजी स्मार्टफोन घेणार नाही. मग मी कपड्यांची पिशवी तिच्या हातात ठेवत म्हणालो, जर तुम्ही मनापासून मला तुमचा मित्र समजत असाल तर तुम्ही हे सगळं सामान स्वीकाराल. तिने माझ्या हातातून पिशवी घेतली आणि त्यातील सामान उघडून बघितलं आणि मला म्हणाली, तू माझी एवढी मदत का करत आहेस? मी तुझ्यापेक्षा वयाने मोठी आहे आणि माझं लग्नही झालं आहे. मग मी तिला म्हणालो की मला या जगात कोणीच नाही. मला तुझ्यासारख्याच एका सुंदर स्त्रीची गरज होती. तुम्ही माझ्यापेक्षा मोठे असला तरी त्याने मला काहीच फरक पडत नाही. तुमच्या घरालाही एका पुरुषाच्या आधाराची खूप गरज आहे आणि तो आधार मला तुम्हाला द्यायचा आहे. ती मला म्हणाली, हे तू काय बोलत आहेस? मी म्हणालो, जर तुम्हाला माझ्या कोणत्या बोलण्याचं वाईट वाटलं असेल तर मला माफ करा. आणि मी तिथून निघालो. तेव्हा आंटीने मला थांबवलं आणि म्हणाली, मला आजपर्यंत एवढा आनंद कधीच झाला नव्हता जेवढा तू आज मला दिला आहेस. पण मला या गोष्टीचा विचार करून भीती वाटत आहे की हा आनंद थोड्या काळासाठी नसावा.
जर तूही मला सोडून गेलास तर मी काय करू? मग मी तिला म्हणालो, ज्याला आयुष्याने धोका दिला असेल तर तो कोणाला काय धोका देणार? मी तिला म्हणालो, तू जाऊन तुझे कपडे चेंज कर, जाताना तुझा फोन मला देऊन जा, मी नवीन फोनमध्ये तुझं सिम घालतो. मग ती कपडे बदलण्यासाठी वार्डमधल्याच बाथरूममध्ये, तोपर्यंत मी तिच्या फोनमधील सिम कार्ड नवीन फोनमध्ये घातलं. ती कपडे बदलून बाहेर आली तेव्हा मी तिच्याकडे बघतच राहिलो होतो. ती त्या नवीन ड्रेसमध्ये खूपच उठून दिसत होती. आता रात्र होणार होती. जेवण आणण्याच्या बहाण्याने आम्ही बाहेर आलो. तिला नवीन फोन दिला. फोन घेऊन ती म्हणाली, हा तर मला वापरताही येत नाही. मग मी तिला फोन चालवायला शिकवला आणि आम्ही दोघांनी प्रेमाच्या गप्पा गोष्टी केल्या. आम्ही जिथे बसलो होतो तिथून बरोबर समोर एक हॉटेल होतं. ती मला म्हणाली की त्या हॉटेलमध्ये चांगलं जेवण मिळतं, तिथे जाऊ. दिल्लीमध्ये रोडवर खूप ट्रॅफिक असतं, त्यामुळे तिथे अंडरग्राऊंड रस्ता बनवला होता. थंडीचे दिवस असल्यामुळे रात्रीच्या वेळी अंडरग्राऊंड रस्त्यावर कोणीच नव्हतं. या संधीचा फायदा घेऊन मी आंटीला म्हणालो की मी तुमच्यावर प्रेम करू लागलो आहे. तिच्या चेहऱ्यावरून असं वाटत होतं की ती माझ्याकडून हेच ऐकण्यासाठी आतुर झाली होती. मग आंटी मला म्हणाली, रात्री वार्डमध्ये मला झोप येत नाही, कारण सगळे पेशंट खूप दंगा करतात. मोठा दवाखाना असल्यामुळे तिथे चोवीस तास लोकांचं येणं जाणं असतं. ती खूप दिवसांपासून हॉस्पिटलमध्येच होती, त्यामुळे तिला हॉस्पिटलमधली बऱ्यापैकी माहिती होती. माझ्याजवळ हंतरून पांघरून नव्हतं, पण आंटीजवळ होतं. पण आंटीजवळ ब्लँकेट एकच होतं. मग मी एक ब्लँकेट घेऊन आलो. आंटीने पहिल्यापासूनच जनरल रूममध्ये तिचं अंथरूण पांघरून ठेवलं होतं. मग आम्ही तिथे जनरल रूममध्ये झोप येईपर्यंत गप्पा मारत बसलो. आम्हाला कधी झोप लागली समजलं देखील नाही. सकाळी जेव्हा मला जाग आली तेव्हा बघितलं तर आंटी माझ्या बाजूला नव्हती. मग मी घाईघाईने वार्डमध्ये गेलो. बघितलं तर आंटीचा नवरा. मला एका बाजूने दुःख झालं होतं आणि दुसऱ्या बाजूने आनंद. काकांचाही त्याच दिवशी डिस्चार्ज होता. मग मी काकांना त्यांच्या घरी सोडलं आणि लगेच आंटीकडे आलो. आंटीच्या नवऱ्याची सगळी अंतिम विधी पूर्ण झाली. मग मी आंटीला आणि तिच्या मुलींना दिल्लीमध्येच राहण्यासाठी घेऊन आलो. आता ती माझी आंटी नसून बायको आहे आणि आम्ही दोघे एकमेकांवर खूप प्रेम करतो. आता मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी आहे, कारण मला बायकोच्या प्रेमासोबत एक फॅमिली देखील मिळाली आहे.